नमस्कार माऊली. रामनवमी निमित्त मी सुंदर असे रामाचे भजन म्हणण्याचा प्रयत्न करीत आहे. तरी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद माऊली. श्रीरामचंद्र भगवान की जय. उघडा मंदिर हे रामाचे, बघण्या रूप सीतेचे. उघडा मंदिर हे, उघडा मंदिर हे रामाचे, बघण्या रूप सीतेचे. उघडा बघण्या रूप सीतेचे, उघडा मंदिर हे. सिंहासन केले जडितांचे, कोंदन आत हिऱ्यांचे. उघडा मंदिर हे रामाचे, बघण्या रूप सीतेचे. उघडा मंदिर हे. नयनी पाहूया राम सीता, कौसल्या हो माता. उघडा मंदिर हे रामाचे, बघण्या रूप सीतेचे. उघडा मंदिर हे. कर जोडुनिया हनुमंता, धन्य अंजनी माता. उघडा मंदिर हे रामाचे, बघण्या रूप सीतेचे. उघडा मंदिर हे. हार गुंफिला पुष्पांचा, पाणी टिळा बुक्यांचा. उघडा मंदिर हे रामाचे, बघण्या रूप सीतेचे. उघडा मंदिर हे. फराळासी आणिला सुकामेवा, सेवन करी राघवा. उघडा मंदिर हे, उघडा मंदिर हे रामाचे, बघण्या रूप सीतेचे. उघडा मंदिर हे. दासी विनविते रघुनाथा, चरणी ठेवूनी माथा. उघडा मंदिर हे रामाचे, बघण्या रूप सीतेचे. उघडा मंदिर हे.